हॅलो, Uma Recipe पुणेमध्ये स्वागत. आज कच्च्या केळाची कोफ्ता करी बनवणार आहे. त्यासाठी लागणारं साहित्य इथं समोर आहे. तर कच्चं केळ म्हटलं तर हे एकदम रिच इन विटॅमिन्स आणि मिनरल्स असते, रिच इन फायबर ऑल्सो आणि डायबिटीस फ्रेंडली रेसिपी आहे. याच्यामध्ये स्टार्च फारच थोड्या प्रमाणात असते. तर आपण साहित्य पाहूया. एक कच्चं केळ, एक बटाटा, हिरवी मिरची, लसूण, किसलेलं आलं, तीळ, ओवा, जिरे, तिखट मीठ चवीपुरतं आणि हे पोहे थोडेसे बाइंडिंगसाठी ठेवलेत. आता सर्वात प्रथम आपण केळ आणि बटाटा हे कुकरला शिजवून घेऊया. इकडे कुकरमध्ये मी जाळी ठेवलेली आहे आणि त्याच्यावरती कट करून हा कच्चा बनाना ठेवलेला आहे. जाळीवर ठेवण्याचं कारण म्हणजे आपल्याला थोडंसं हे सुक्कं उकडलेलं मिळेल. ह्याला 3 शिट्ट्या देऊन एकदम मऊ शिजवून घेऊया. कुकरमधून एकदम सॉफ्ट शिजून आलेले आहे. त्याच्या सगळ्याच्या स्किन मी आता काढून घेतलेल्या आहेत आणि त्याला मी आता स्मॅश करून घेते. हे जर थंड झाल्यामुळे मला हाताने स्मॅश करता येतं, तुम्ही स्मॅशरचा पण वापर करू शकता. हे आता मस्त मऊ आपण एकदम स्मॅश करून घेऊ. याचे कोफ्ते बनवायचे. मसाल्याचे पदार्थ मी काढलेत. मी थोडंसं लिंबू पण ह्याच्यात अगोदर पिळून घेते. लिंबू पिळून घेऊ आणि याला व्यवस्थित स्मॅश करूया. त्याच्यानंतर हे सर्व मसाले ह्याच्यामध्ये टाकून घेऊ. पोहे आहेत कच्चे, कोथिंबीर, आलं, लसूण सर्व पदार्थ ह्याच्यात टाकून घेऊ. या पोह्यांमुळं ह्याला बाइंडिंग व्यवस्थित होणार आहे. दुसरं कुठलंही काही एक्स्ट्राचं लागणार नाही. आता हे मस्त आता एकजीव करून घ्यायचं. हे मी आता एकजीव करून घेते आणि नंतर ह्याचे छोटे छोटे कोफ्ताचे शेपचे गोळे करून घ्यायचे. तो जो बटाटा होता तो मी ह्याच्यामध्ये टाकला नाही. तो जो बटाटा उकडला होता तो ह्याच्यामध्ये मी टाकला नाही. त्याचं कारण असं आहे की ते डायबिटीससाठी आपल्याला हेल्दी बनवायचं आहे आणि मुलांना हवं असेल तर तुम्ही हा मुलांसाठी जेव्हा बनवतो तेव्हा हा बटाटा टाका. सो हे विदाऊट बटाटा आहे आणि फक्त ह्याच्यामध्ये उकडलेलं कच्चं केळ आहे. याचे छानपैकी मी कोफ्ते बनवून घेतलेले आहेत. आता हे कोफ्ते आपण थोड्याशा हे मी पोहे अर्धे पोहे त्यात टाकले होते, अर्धी वाटीच होते, त्यातले निम्मे यात टाकले होते आणि अर्धे जे राहिलेले होते त्याचं मी पावडर बनवलेले आहे. या पावडरमध्ये आता थोडी आमचूर पावडर टाकते, किंचितशी आमचूर पावडर टाकूया, अर्धा टीस्पून. याला व्यवस्थित रोल करून घेऊ. आणि हे आपले कोफ्ते केलेले आहेत ते याच्यामध्ये रोल करून घेऊया.
कोफ्ते छानपैकी रोल झालेले आहेत पोहा पावडर आणि त्याच्यामध्ये आमचूर पावडर टाकल्यामुळं. आता इथे 1 टीस्पून ही तूप टाकलेलं आहे. ह्या तुपामध्ये तुम्ही डीप फ्राय पण करून घेऊ शकता, पण मला कमी तेल आणि कमी तूप वापरण्याचा एक आनंद मिळतो, त्यासाठी हे पाहता ह्याच्यामध्ये आपण मस्त गुलाबी रंगावरती यांना शॅलो फ्राय करून घेऊया. कोफ्ते छान केशरी रंगावरती परतून झालेले आहेत. आता हे आपल्याला नंतर आपला रस्सा जो बनणार आहे करी त्याच्यामध्ये हे सोडायचे आहेत. तर हे कोफ्ते मी एका डिशमध्ये काढून घेते. आता आपल्याला मसाला बनवायचा आहे करीसाठी लागणारं साहित्य असं आहे. कांदा आहे एक ह्या मीडियम साईजचा चिरून घेतलेला, हा एक टोमॅटो आहे, त्याच्यानंतर इथं एक 5-6 काजू आहेत, लसूण आहे आणि हे थोडंसं एक खोबरं आहे कट करून घेतलेलं, कोथिंबीर, त्याच्यानंतर दालचिनी पावडर, दालचिनीचा एक तुकडा आहे, धणे, तेजपत्ता आणि थोडेसे मिरे. आणि शेवट हे फोडणीच्या वेळेला हा लसूण वापरणार आहे मी. लसूण फोडणीसाठी लसूण, दालचिनीचा पीस, तेजपत्ता आणि गार्निशिंगसाठी कोथिंबीर, असा हा प्रकार आता मी मसाला बनवून घेते. पहिल्यांदा हे आणि हे मिश्रण जे आहे ते कच्चंच एकत्र मिक्सर करून घेणार आणि हा जो कच्चा टोमॅटो आहे हा वेगळा ग्राइंड करून त्याची प्युरी करून घेणार. कांद्याचं वाटण रेडी आहे आणि टोमॅटोची प्युरी पण रेडी आहे. तर आता आपण फोडणीला सुरुवात करूया. मी दालचिनी आणि तेजपत्त्याच्यामुळं याला एकदम मस्त असा सुवास येतोय, मस्त एकदम टेस्टी बनणार आहे. तर हे आपण व्यवस्थित छान परतून घेऊया जोपर्यंत ह्याला तेल सुटत नाही तोपर्यंत. तसं तेल आपण कमी टाकलेलं आहे. हे छान आता परतून घेऊ. 10 मिनटं तरी ह्याला लागतील परतून घ्यायला. 10 मिनिट आपण याला परतून घेऊया. हे छान एक 15 मिनटं मी परतून घेतलेलं आहे. आता याला तेल वगैरे फार सुटणार नाही कारण मी तेल कमी टाकलेलं आहे. तर आता हे आपण पाहू शकता, यात थोडंसं आपण यात गरम पाणी ॲड करूया. वाह, मस्तच बनलेलं आहे. थोडंसं गरम पाणी ॲड केलेलं आहे. थोडीशी कन्सिस्टन्सी आपण थोडी लिक्विड असं करूया, कारण याला आपल्याला करी करायची ना, थोडीशी कोफ्ता करी म्हणजे राईसबरोबर किंवा चपाती पराठाबरोबर खाता येईल. छान आता अजून एक 10 मिनटं याला उकळून घेऊ.
गॅस थोडासा मोठा केलेला आहे. पाहू शकता तुम्ही आता ही कन्सिस्टन्सी, हे कोफ्ता करीला अशीच कन्सिस्टन्सी लागणार आहे. आता मी याला फार ड्राय नाही करणार आहे. हे छान बॉईल होतं आहे तोपर्यंत मी हे आपले जे कोफ्ते आहेत हे रेडी केलेले आहेत. हा बटाटा मी वापरलाच नाही, ते कोफ्ते माझे रेडी आहेत, ते ह्याच्यामध्ये आपण सोडून देऊया. गॅस कमी करून घेऊ आणि याला हलक्या हाताने एकत्र करूया. तर ह्याला फार वेळ लागणार नाही, एक मिनिमम एक 5 मिनिट आपण ह्याला झाकण न ठेवता असंच याच्यामध्ये मुरून देऊया. ते कोफ्ते जे होते टाकण्या अगोदर ज्या प्रकारचे कोफ्ते होते शॅलो फ्राय केलेले, ते मुलांना तुम्ही टोमॅटो सॉसबरोबर खायलाही देऊ शकता किंवा डब्यामध्ये त्यांच्या देऊ शकता. हे आता एक मस्त उकळी येत आहे त्याला, गरमागरम छान वा मस्त वास सुटलेला आहे. खूपच हेल्दी आहेत, फक्त Raw Banana आणि बाकीचे मसाले, तेलाचा वापरही कमी आहे. तुम्ही बनवा. आता मी तुम्हाला हे सर्व करून दाखवते. आपण हे सर्व करायला घेऊया. मस्त एकदम खूपच टेस्टी बनणार आहे. हे राईसबरोबर छान लागणार आहे. आणि हा कुठला पदार्थ आहे कळणार आहे. तुम्ही जर सांगितलं नाही घरच्यांना की कशाचं बनवलेलं आहे ते लक्षातही येणार नाही. कोथिंबीर. हा आपला कच्च्या केळाचा कोफ्ता करी ही आपली पूर्णपणे रेडी आहे. राईसबरोबर खा, चपातीबरोबर खाणे आणि एन्जॉय करणे. तुम्ही बनवा, खा, एन्जॉय करा, लाईक सबस्क्राईब करा. Thank you, bye.